shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हजेरीपटावर व प्रत्यक्ष वर्गात हजर असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता करावी व काही कारणास्तव आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांना संच मान्यतेतून वगळू नये या मागणीचं निवेदन शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी शिक्षक आमदार किशोर दराडे यांना दिले. आमदार दराडे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन बोडके यांनी सदर प्रश्नावर त्यांच्याशी चर्चा केली. या प्रश्नावर अधिवेशनात प्रश्न उपस्थित करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. ahmednagar महापालिकेच्या वतीने आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानाचा बुधवारी शुभारंभ करण्यात आला. दुनियादारी फेमस अभिनेत्री उर्मिला कानेटकर, आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी संदेश दिला. अभिनेत्री कानेटकर, आयुक्त डांगे यांनीही हातात झाडू घेऊन स्वच्छता केली. स्वच्छतेवर आधारित जिंगलचे अनावरण करत अभिनेत्री कानेटकर यांनी त्यावर ठेका धरला. पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेची साद घातली. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर भिंगार शहरातून दोन दिवसासाठी हद्दपार करण्यात आलेले दोघे मिरवणुकीच्या दरम्यान भिंगारमध्ये आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी सकाळी भिंगार कॅम्प पोलिसांनी ही कारवाई केली. पोलीस अंमलदार अजय गव्हाणे यांच्या फिर्यादीवरून चेतन भागुजी शहापूरकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पोलीस अंमलदार अमोल आव्हाड यांच्या फिर्यादीवरून प्रतीक अजित लाल बोद्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस होता. येत्या काही दिवसांनी आता नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवानंतर विजयादशमी अर्थातच दसरा आणि त्यानंतर दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरम्यान यंदाची दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच आनंददायी ठरणार असं भासत आहे.
कारण की दिवाळीच्या आधीच सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सदर नोकरदार मंडळीचा किमान मूळ पगार तब्बल आठ हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते उत्थापन पूजा संपन्न होऊन काल मुख्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. फुलांची सजावट असलेल्या रथामध्ये गणेश मूर्ती ठेवण्यात आली. तसेच सनई चौघडा, रुद्रनाथ, युगंधर ढोल पथकांनी वादन तसंच ब्रह्मशस्त्र संस्थेच्या वतीने पारंपरिक खेळ सादर केले गेले. यामध्ये शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक दर्शवण्यात आली. दरम्यान सायंकाळी अकरा मानाची गणेश मंडळे, शिवसेनेच्या ठाकरे व शिंदे गटाची दोन व इतर अशी सतरा मंडळे मुख्य मिरवणुकीत सहभागी झाली. यावेळी शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.